हे बघा, आता हे बोंबील भाजलेले त्याला ना मी आता एका ताटात काढून घेणार आहे.
नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
हे बघा, आता ह्या भाजलेल्या बोंबलाला ना काय करायचं, पाण्यामध्ये भिजत घालायचं. हे बघा, मी ना बोंबील बटाट्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी हे सात आठ बोंबील घेतलेले, हे लहान आहेत बोंबील. तर आता ह्याला मी ना कट करून घेणार आहे. तर काय करणार आहे, ही पहिलं ना सुरीने ह्याचे डोके आहेत ना, ही डोके आणि हे साईडचं आहे ना, हे सर्व हे सर्व काढून घेणार आहे. हे बघा, हे अशा प्रकारे ना हे डोकं आणि हे सर्व साईडचं आहे ना, हे हे पण कापून घ्यायचं. आणि बघा अशा प्रकारे ना हे बोंबील साफ करून घ्यायचे आणि परत ह्याचे आणि दोन भाग करा, चार भाग करायचे ह्याचे. अशा प्रकारे मी सर्व बोंबील चिरून घेणार. आपले बोंबील चिरून झालेले आहेत. हे बघा, हे सगळी डोके काढून असे दोन भाग केले. हे बघा, आणि ह्याच्या साईडचं पण काढलं. हे डोकी कापताना ना जरा सांभाळून कापायचं, कारण ह्याला ना ह्याच्यामध्ये काटे असतात ना, ते हातामध्ये घुसू शकतात. हे बघा, त्यामुळं ह्याला खूप जपून चिरावं लागतं. हे बघा, छोटे छोटे काटे असतात ना, हे सर्व हातामध्ये घुसून रक्त येऊ शकतं. तर आता हे चिरलेले बोंबील आहेत ना, तर आता ह्याला ना मी भाजून घेणार आहे तव्यावर. हे बघा, आता तवा पण मी तापत ठेवलेला आहे आणि तवा गरम पण झालेला आहे. आणि हे चिरलेले बोंबील ना ह्याच्यामध्ये भाजून घेणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, हे साईडचे असे हे कोपरे राहिलेले असतात ना, हे छोटे छोटे, ते आता मी काढलेले आहेत. हे बघा, हे असे हे हे सर्व निघून जाणार आहे भाजल्यामुळे. हे बघा. आणि भाजल्यामुळे काय होतं, त्याचा ना उग्र वास पण निघून जातो बोंबलाचा.
हे बघा, आता हे बोंबील भाजलेले आहे, त्याला ना मी आता एका ताटात काढून घेणार आहे. हे बघा, आता ह्या भाजलेल्या बोंबलाला ना काय करायचं, पाण्यामध्ये भिजत घालायचं. हे बघा, पाण्यामध्ये भिजून हे जरा मुरबायला ठेवायचं. ह्याच्यातली घाण आपोआप नरम झाल्यावर सगळी निघून जाते. जरा चोळून चोळून धुवायचं. हे बघा, हे बघा दिसते घाण. तोपर्यंत कांदे आणि टोमॅटो चिरून घेऊया आपण. हे बघ, चांगले बोंबील लय चांगले पाण्यामध्ये भिजलेले. आता फोडणीची तयारी करूया. हे बघा, त्यासाठी मी एक दोन मोठे कांदे चिरलेले, एक टोमॅटो घेतले आहे आणि हा एक बटाटा पण चिरून घेतलेला आहे. हा बटाटा चिरून पाण्यात टाकल्यामुळे काय होतात, बटाटे काळे पण पडत नाहीत आणि ह्यातला एक्स्ट्रा स्टार्च आहे ना तो पण निघून जातो. हे बघा, तर चला आता आपण फोडणीला सुरुवात करूया. कढई ठेवले मी इथे तापायला, कढई पण तापलेले आणि आता त्याच्यामध्ये तेल घालूया. दोन मोठे चमचे तेल घालूया. ह्याला जरा तेल जरा जास्तच लागतं थोडंसं. चिरलेला हा मोठा कांदा दोन टाकलेले. सुकट आणि बोंबीलला जरा कांदा जरा जास्तच लागतो, त्यामुळे मी कांदा जरा जास्त टाकलेला आहे. आता कांदा लाल झाला ना तर मग आपण पुढील प्रोसेस करूया. हे बघा, हे बघा कांदा ना आता चांगला शिजत आलेला आहे आणि लालही होत आलेलं आहे. तर आता काय करायचं, ह्याच्यामध्ये टाकणार आहोत टोमॅटो. टोमॅटो पण आपण शिजवून घेणार आहोत.
हे बघा पाण्यात टाकल्यामुळे बघा बोंबील बघा किती ह्याच्यातली घाण गेलेली आहे निघून. हे बघा, हं धुतल्यामुळे आणि सॉफ्ट पण झालेले आहेत बोंबील. तर आता काय करायचं, हे बोंबील आपण टाकणार आहोत भाजीत. आणि परत एकदा आपण ना चांगलं परतून घेणार आहोत. हे बघा आता काय करायचं, आता हे बटाटे आहेत ना पाण्यात भिजवलेले ते पण आपण टाकणार आहे. आणि परत एकदा आपण हे परतून घेणार आहोत. असं व्यवस्थित जर प्रोसेस नाही केलं ना तर मस्त एकदम भाजी लागते बोंबलाची. आता हा माझा घरचा मसाला आहे तो टाकला आणि हे चवीपुरतं मीठ, हे टाकून ना परत एकदा आपण हलवून घेणार आहोत. आता काय करायचं, त्यांना ह्याच्यात मी पाणी टाकणार आहे शिजण्यासाठी, थोडंसं थोडंसं जास्तच टाकलं हे. आणि ह्याला उकळी आली उकळी आली ना मग गॅस बारीक करून ठेवायचा थोडं साठेपर्यंत. हे बघा बोंबलाच्या पाण्यातली केवढी घाण बघा जमा झालेली, पहा तुम्ही. ह्यासाठी बोंबील धुवायचे. हे बघा भाजीला चांगली उकळी आलेली आहे. तर आता काय करायचं, गॅस बारीक करायचा आणि झाकून ठेवायची आणि भाजी शिजवून घ्यायची. हे बघा आता आपण ना थोडंसं चेक करूया.
हे बघा, हे बघा आपली भाजी होत आलेली आहे. बटाटा जरा चेक करूया. हे बघा झालेली आहे आपली भाजी. तर आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि वाढायला घेऊया.
याचं बोलणं
हे बघा अशा प्रकारे ना बोंबील बटाटा रस्सा भाजी करून पहा. आणि नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि जर कोण नवीन व्हिडिओ पाहत असेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर.